नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. आज दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची जी विटंबना झाली होती, त्यावरून जो दौंड तालुक्यामधील यवत या ठिकाणी जो काही वाद अ, झाला होता, जे काही दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्या संदर्भामध्ये आज पोलीस स्टेशनमध्ये गावकऱ्यांची आणि अ, ब- पोळी अ, दोन्ही समाजाची जी काही शांतता बैठक होणार आहे, या बैठकीचं आयोजन केलं आहे. त्या संदर्भामध्ये दौंड तालुक्यातील अ, आमदार राहुल कुल यांनी अ, यांचं जे काय म्हणणं आहे ते आपण म्हणणं ऐकूयात.
ना हे गाव आणि हा परिसर शांत ठेवण्यासाठी करणं आवश्यक आहे, ते मी करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि या शांतता बैठकीमधून एवढंच अपेक्षित आहे की जे काही घडलंय ते पुन्हा होऊ नये आणि कुणी काही चुकीचं केलं तर त्याला शासन कसं करावं या संदर्भातली गावात बैठक करून त्या संदर्भातले निर्णय गावानेच घ्यावेत अशा संदर्भातला निर्णय करण्यासंदर्भातली प्रक्रिया आता सुरू आहे. बऱ्याच वेळेला गावचे निर्णय या परिसरात ज्या ज्यावेळी घटना घडल्या त्यावेळी गावातल्याच मंडळींनी केल्यामुळे ते शांततेने झाले. कधी कधी सगळ्यांचाच उद्देश चांगला नसतो आणि शेवटी गाव आपणच चालवावं या उद्देशाने सगळ्यांनी एकत्रित मिळून पक्ष, जात पात, आडनाव हे सगळं बाजूला ठेवून गाव म्हणून निर्णय करण्यासाठी शांततेने बैठक घेऊन हे गाव सुरळीत करण्याचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि तसंच अपेक्षित आहे.
अ, पोलिसांकडून एकंदरीत अ, आरोपींना पकडण्यासाठी अ, प्रयत्न केले जात आहेत. एकंदरीत एकोणीस आरोपी देखील सिद्ध झालेले आहेत. अ, या अ, आरोपींच्या संदर्भात आज शांतता बैठकीमध्ये काही पॉझिटिव्ह बाजू होईल?
नाही, शांतता बैठकीमध्ये गाव म्हणून फिर्यादी गावातले आहेत, आरोपी गावातले आहेत, त्या संदर्भातली नावं बरीचशी जी त्या गडबडीत गोंधळामध्ये दिलेली आहेत, त्यामुळे खरं त्याच्यामध्ये कोणी दोषी आहे तेवढ्यापुरताच हा विषय मर्यादित ठेवून विनाकारण जी शेकडो नावं त्याच्यामध्ये आलेली आहेत ती त्याच्या संदर्भातला निर्णय होईल आणि जे खरंच दोषी आहेत, ज्यांनी खरंच उद्दिष्ट चुकीचं ठेवून या सगळ्या गडबडीमध्ये चुकीच्या उद्देशानं चुकीचं काम केलं असेल तेवढ्यापुरताच हा विषय मर्यादित राहावा अशी भूमिका राहील असं मला वाटतं.
दादा, भविष्यात अशा गोष्टी पुन्हा पुन्हा घडू नये, अ, तालुक्याचे लोकप्रतिनिधी या नात्याने आपण काय काम करतो?
नाही, मी आता पहिल्यांदा ज्या दिवशी पहिली सव्वीस तारखेला घटना घडल्यानंतर प्रांत तहसीलदार, माननीय डीवायएसपी या सगळ्यांना विनंती केली आणि सूचना केल्या की अशा प्रकारची जी ठिकाणं आहेत जिथं भावन भावना दुखावण्याची भविष्यामध्ये शक्यता आहे त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड पासून तर ग्रिल पर्यंतची कामं आपण हाती घेऊ, त्याच्या संदर्भातलं सर्वेक्षण केलं जातंय आणि कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी भविष्यामध्ये असं काही व्हायची शक्यता आहे ती ठिकाणी संरक्षित करण्यासाठी आम्ही एक प्लॅन तयार करतोय आणि तो झाला तर भविष्यामध्ये प्रत्येक ठिकाणाची जबाबदारी मग ग्रामपंचायत असेल, एखादी संस्था असेल, एखादं मंडळ असेल, त्यांच्याकडे देऊन अशा प्रकारचा पावित्र्याचा भंग होणार नाही याची काळजी आम्ही तालुका स्तरावर घेतोय.
जिल्हाधिकारी यांच्याकडून एकंदरीत सहा दिवस जमावबंदीचे आदेश देण्यात आले होते. आज खऱ्या अर्थाने पूर्णतः जमावबंदी हटवली आहे.
मागचे प्रत्येक दिवशी जिल्हाधिकाऱ्यांच्या पासून सगळ्या अधिकाऱ्यांशी मी संपर्कात आहे आणि या परिस्थितीमध्ये गावातल्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणे त्या त्या टप्प्यामध्ये जे काही जमावबंदी हटवण्याची प्रक्रिया केली आणि आज काल दोन तीन दिवस मी जवळपास मागचे चारही दिवस यवतमध्ये आहे आणि सगळ्यांचे ऐकून घेऊन सगळ्यांच्यामध्ये त्यांना आवश्यक ते सहकार्य करून हे गावात सुरळीत व्हावं आणि सुरक्षित व्हावं या दृष्टीनं सगळ्यांशी संवाद करून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली होती. त्याप्रमाणे आता गाव पुन्हा एकदा सुरळीत सुरू झालेलं आहे.
आता आपल्या वतीने आपण तालुक्याच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, अशा प्रकारे जर घटना घडली तर कुणी कायदा हातात न घेता त्याची रीतसर तक्रार करावी आणि जो चुकीचं करेल त्याला कुणीही पाठीशी घालणार नाही याची निश्चितपणे खात्री आम्ही देऊ. त्याचबरोबर त्याला मदत करणारा जरी कुणी असेल तर त्यांची सुद्धा बारकाईने चौकशी करून असं कुणी दुष्कृत्य करणार असेल तर त्याला कुठंही आपण थारा देणार नाही, कुणी प्रशासन मदत करणार नाही याची निश्चितपणे मी खात्री देतो. परंतु असं कुणी काही चुकीचं केलं तर कायदा हातात घेऊ नये अशी सुद्धा माझी प्रामाणिकपणे विनंती तालुक्यातील सगळ्या विशेषतः तरुण मंडळींना राहील.
दादा, भाजपचे नेते विजयकुमार गावित भाषणात असे म्हणाले की शिंदे गटाच्या आमदारांची मस्ती जिरवायची, कसं पाहताय स्टेटमेंट?
नाही, आता तो माझ्या स्कोपच्या बाहेरचा विषय आहे. त्यांनी काय बोलले हे मलाही माहीत नाही आणि मी त्याच्याकडे काय बघण्याचं कारणही नाही.
Okay okay.
मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूज, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.